वडखा येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत एकदिवसीय ग्रामस्तरीय कार्यशाळेचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील वडखा या ठिकाणी हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी हजारो शेतकऱ्यांची उपस्थिती होती. या प्रसंगी तालुका कृषी अधिकारी श्री मेघश्याम गोळवे यांनी टंचाईच्या परिस्थितीमध्ये मोसंबी, डाळिंब, आंबा इत्यादी फळबागा जगवण्यासाठी फळबागेत गवत, सोयाबीनचे काड, ऊसाचे पाचट इत्यादींचा आच्छादन म्हणून वापर करावा, जेणेकरून जमिनीची असलेली ओलावा हा टिकून राहण्यास मदत होईल. तसेच बहार न धरता झाडावरील अनावश्यक कीड व रोगग्रस्त फांद्या काढाव्यात. तसेच फांद्यावरील सुमारे पंचवीस ते तीस टक्के पाने कमी करावेत, जेणेकरून फळबाग जिवंत राहण्यास मदत होईल. रासायनिक खते व कीटकनाशके यावर होणारा खर्च कमी करण्यासाठी व उत्पादकता जास्त वाढविण्यास मिळवण्यासाठी नैसर्गिक शेतीचे अवलंब करण्याविषयी मार्गदर्शन केले. मंडळ कृषी अधिकारी श्री रोहिदास राठोड यांनी नैसर्गिक शेती अंतर्गत विविध वनस्पतीजन्य व जैविक कीड नियंत्रणाविषयी माहिती दिली. जीवामृत व घन जीवामृत, बीजामृत, अमृत पाणी, पाच टक्के निंबोळी अर्क आणि दशपाणी प्राणी अर्क, निम निमास्त्र, अग्निशस्त्र, ब्रह्मास्त्र, पंचगव्य, कीड नियंत्रण सापळे, जैविक कीड नियंत्रके व जैविक बायोमिश्रित इत्यादी तयार करणे व त्याच्या कीड व्यवस्थापनामध्ये वापर करण्याविषयी माहिती दिली. कृषी पर्यवेक्षक श्रीमती संगीता उकरडे यांनी माती नमुना घेणे व माती परीक्षणाचे फायदे याविषयी मार्गदर्शन केले. कृषी सहाय्यक श्रीमती सायरा मिर्झा यांनी बियाण्यास करावयाच्या बीज प्रक्रिया व सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता तपासणीचे प्रात्यक्षिक प्रत्यक्ष करून दाखवले व मार्गदर्शन केले. तंत्रसहाय्यक शोएब पटेल यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी गावातील प्रगतशील शेतकरी नंदकुमार काकडे, बबन काकडे, चेअरमन विठ्ठल काकडे, मिलिंद साबळे, ज्ञानेश्वर काकडे, बद्री काकडे, काकासाहेब काकडे, नारायण काकडे, कौतिक काकडे, वाल्मिक काकडे, राजेंद्र काकडे, राधा किसन नाईक, पंडित काकडे, भाऊसाहेब काकडे, मनीष बद्री काकडे व ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने या कार्यशाळेसाठी उपस्थित होते. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.